हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत चमचमीत आणि लज्जतदार कोलंबी बिर्याणी. बघा ही किती टेम्पटिंग दिसते. ही बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर अशी चमचमीत आणि मस्त कोलंबी बिर्याणी कशी बनवायची याच्या संपूर्ण टिप्स जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता ही कोलंबी बिर्याणी कशी बनवायची ते चला बघूया.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीजमध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. KolbiBhat बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. त्यासाठी इथे अर्धा किलो कोलंबी साफ करून घेतली आहे, डिवेन करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या कोलंबीच्या मॅरिनेशनसाठी इथे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतले. एक मिरची, 8-10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर, जरासं मीठ घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे एक चमचा आगळ घेतलेला आहे, कोकमचा आगळ. मच्छी किंवा कुठलीही prawns किंवा मच्छी असली तर कोकम असलंच पाहिजे. तर सुक्या मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते बघूया. मीठ घेतले चवीनुसार, पाव चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा गरम मसाला घेतलाय, 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा काश्मीरी मसाला, 1 चमचा धणे पावडर आणि 2 मोठे चमचे बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता फोडणीसाठी काय काय घेतले ते बघूया. त्यासाठी इथे 3 मोठ्या आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत, 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. भातासाठी आपण इथे बिर्याणी राईस अर्धा किलो घेतलेला आहे. व्यवस्थित 3 पाण्याने धुवून अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवलेला आहे. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे तो छान मोकळा मोकळा होतो आणि त्याचा ग्रेन लांबसर होतो. या भाताच्या फोडणीसाठी चवीनुसार मीठ, लिंबू आणि खडे मसाल्यांमध्ये 4 काळा मिरी, 4 लवंग, 1 इंच दालचिनी, 1 चमचाभर जिरं आणि तमालपत्र घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. आता आपण PrawnsBiryani म्हणजेच KolbiBhat कसा बनवायचा ते बघूयात. सर्वात प्रथम आपण या कोलंबीला मॅरिनेशन करून घेणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये हे आगळ घालून घेते, मिरचीचं जे हे वाटण आहे तेही घालून घेते. यातला 1 चमचा मी फोडणीसाठी ठेवणार आहे. त्यानंतर हे सुके मसाले आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊयात. सुके मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चवीप्रमाणे घालून घ्या. आता मी हे व्यवस्थित मॅरिनेट करून घेते.
आता हे मसाले सर्व मिक्स करून झालेले आहेत. आता हे 15 ते 20 मिनिटांसाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहे. KolbiBhat बनवण्यासाठी आपण सर्वात प्रथम भात शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे टोप तापायला ठेवलंय, त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेते. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण जे गरम मसाले घेतलेत ते घालून घेऊयात. गरम मसाले तडतडले की यामध्ये आपण 3 वाटी भातासाठी 6 वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आली की यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळून घेणार आहोत. मी यामध्ये गरमच पाणी घातलेलं की आपला भात लवकर होईल, तुम्ही साधं पाणीही घालू शकता. आता मी यामध्ये लिंबू पिळून घेते आणि हे चवीनुसार मीठ घेतलंय ते घालून घेते. यामध्ये आपण लिंबू घातल्यामुळे भात छान पांढरा आणि मोकळा मोकळा होतो आणि भाताला छान स्वाद येतो. आता हे पाणी उकळले तर आपण जो बासमती तांदूळ भिजवून ठेवलेला आहे, बिर्याणीचा तांदूळ, तो आपण पाणी काढून यामध्ये घालून घेणार आहोत. या बिर्याणी तांदूळ मधला आपण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी चांगलं उकळले, आपण यामध्ये हे बिर्याणीचा तांदूळ घालून घेऊयात. यामध्ये सर्व तांदूळ टाकून झालेला आहे. तांदूळ घातल्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यातलं मीठ चेक करायचं, म्हणजे हे पाणी टेस्ट करून बघायचं. हे थोडं खारट असलं पाहिजे पाणी, त्यामुळे भातात मिठाचं प्रमाण परफेक्ट होतं. आता हा भात आपण झाकण ठेवून 2 मिनिटं मोठ्या फ्लेमवर आणि 8 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. आता मी यावर झाकण ठेवून घेते. आपण 10 मिनिटांनंतर बघूयात. यावर थोडंसं वजनही ठेवून घ्यायचं. या झाकणावर मी वजन ठेवून घेते की तो वाफ बाहेर निघणार नाही आणि आपला भात छान शिजेल. आता 10 मिनिटांनंतर बघूयात. आता 10 मिनिटं झाली आहेत. आपण भात चेक करून घेऊया कसा शिजलाय ते. मी झाकण काढून घेते. आपला भात व्यवस्थित शिजला आहे आणि बघा कसा व्यवस्थित मोकळा मोकळाही झालेला आहे, एकदम पांढरा छान झालेला आहे. अशा प्रकारचा भात बिर्याणीमध्ये खूप छान लागतो. भात शिजून झाल्यानंतर व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं, नाहीतर भात असा ठेवला ना तर तो खाली बसतो आणि त्याच्या गुठळ्या होतात. या भाताचा खूप छान सुगंध येत आहे. हा भात मी गार होण्यासाठी परातीमध्ये काढून ठेवलेला आहे. हा भात गार करून घेतल्यामुळे बिर्याणीचा भात खूप छान मोकळा मोकळा होतो.
आणि टोपातच न ढवळता किंवा असाच ठेवला तर तो खाली बसतो. तर हा भात छान मोकळा मोकळा होण्यासाठी असा परातीत काढून गार करून घ्यायचा.
आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपली कोलंबी छान मॅरिनेट झालेली आहेत. आपण आता बिर्याणीसाठी कोलंबी मसाला बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे पॅन तापायला ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालून घेते. बिर्याणीसाठी तेल थोडं जास्तीच लागतं. तेल तापल्यानंतर आपण हा जो स्लाइस केलेला कांदा आहे तो यामध्ये घालून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावर होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी असा स्लाइस कांदा करून घेतला की त्याचा स्वाद, बिर्याणीचा स्वादही वाढतो आणि पटकन भाजलाही जातो. आता हा कांदा सोनेरी रंगावर येईपर्यंत मी छान भाजून घेते. कांदा अर्धा परतत आलेला आहे. आपण जी मिरची, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट ठेवली होती ती आपण यामध्ये घालून घेऊयात. ही पेस्ट घालून छान परतून घ्यायचं. यामुळे बिर्याणीचा स्वाद वाढतो. आता आपण यामध्ये अर्धा चमचाभर बिर्याणी मसाला घालून घेऊयात. बिर्याणी मसाला असा कांद्यावर परतून घेतला की त्याची टेस्ट बिर्याणीमध्ये खूप छान येते. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आपण यामध्ये हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊया. कांद्यावर टोमॅटोही छान परतून घ्यायचं. आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि यावर आपण 2-3 मिनिटं झाकण ठेवून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता मी यावर झाकण ठेवून घेते. आता 2-3 मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढून घेऊयात आणि आपला टोमॅटो कसा शिजलाय ते बघूयात. टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलाय. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि मग यामध्ये कोलंबी जी आपण मॅरिनेट करून ठेवली आहे ती घालून घ्यायची. आता आपण ही कोलंबी यामध्ये घालून व्यवस्थित परतून घेऊयात. मसाले आणि सर्व जे आपण टाकले मॅरिनेशन मध्ये त्यामुळे याचा खूप छान वास येत आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं. कोलंबीला स्वतःच पाणी सुटेल आणि कोलंबी शिजायला एवढाही वेळ लागत नाही.
मोठ्या गॅसवर हे 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. आता या कोलबीला आपण 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊयात, म्हणजे या कोलबीला स्वतःचं पाणी सुटेल आणि छान फ्लेवर्स मुरतील. आता आपण 5 मिनिटांनंतर बघूयात. आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण ही झाकण काढून घेऊयात. या मसाल्याचा खूप छान सुगंध येत आहे आणि आपल्या कोलबीला पाणीही सुटलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं. पाणी यासाठी घालायचं की हे आपला कोलबीचा मसाला तयार होईल आणि ज्यामुळे आपली बिर्याणी छान ज्युसी बनेल. 10 ते 12 मिनिटात ही कोलबी शिजते. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊयात. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घेऊयात. व्यवस्थित याला छान उकळी येऊ द्यायची आणि कोलबी शिजेपर्यंत हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही ही KolbiBhat prawns biryani नक्की बनवून बघा, जी खूप टेस्टी लागते. आता 5 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवून घेऊयात. मोठ्या गॅसवरच हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. आता 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात. आता हे व्यवस्थित उकळी आलेली आहे. आपण कोलबी शिजली आहे का ते चेक करून घेऊयात. मसाला तयार झाला आहे कोलबी भातासाठी. यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण यामध्ये जो आपला शिजवलेला मोकळा करून घेतलेला भात आहे तो घालून घ्यायचा. भातात जेवढे शक्य होतील तेवढे गरम मसाले, जे खडे मसाले आहेत ते काढून घ्यायचे, कारण ते दाताखाली आले की बिर्याणी खाताना चांगलं वाटत नाही. आता आपण या मसाल्यामध्ये हा भात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे या भातालाही खूप छान चव येते आणि आपला KolbiBhat खूप टेस्टी बनतो. आता मी हा सर्व भात या मसाल्यामध्ये एकजीव करून घेते. भात आपला मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत की त्यातले फ्लेवर छान मुरतील आणि आपला KolbiBhat खूप चविष्ट होईल. यासाठी मी खाली एक तवा ठेवलेला आहे आणि त्यावर हा पॅन ठेवून आपण झाकण ठेवून 10 मिनिटं हे शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून आपण हे 10 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरच ठेवायचं आणि खाली तवा ठेवल्यामुळे तो भात खाली करपतही नाही आणि खूप छान मुरतो. 10 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून घेऊयात.
या कोलबी भाताचा खूप छान सुगंध येत आहे आणि आपला KolbiBhat अशा प्रकारे तयार झालाय. व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचा आणि आपला KolbiBhat खाण्यासाठी तयार आहे.
अशा प्रकारे आपली कोलंबीची बिर्याणी तयार झाली आहे. बघा किती छान दिसते. आमच्याकडे याला KolbiBhat म्हणतात. तुम्ही काय बोलता याला हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. तुम्ही पण अशा प्रकारची ही KolbiBhat कोलंबीची बिर्याणी नक्की बनवून बघा, जी खायला खूपच टेस्टी लागते आणि किती संपेल, कधी संपेल ते तुम्हाला कळणारही नाही. पोट भरेल पण तुमचं मन कधीच भरणार नाही हे खाऊन, एवढी ही चविष्ट लागते. तुम्ही पण अशा प्रकारची रेसिपी नक्की बनवून बघा. ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला चिकन बिर्याणीची रेसिपी बघायला आवडेल का हे आम्हाला कमेंट करून सांगा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण अशी लज्जतदार आणि चमचमीत कोलंबी बिर्याणी नक्की बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.
Subscribe करा.
Subscribe करा.